No good morning. मी मोहन शिंदे, त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून केळी, पपई, मोसंबी या बागांना ट्रीटमेंट देण्याचं काम करतो. मला आज आनंद होतोय, मी ज्यांच्यासोबत व्हिडिओ करतोय हे आहेत कांतीलाल बापू पाटील. यांनी जवळपास 20,000 केळीची बाग लागवड केलेली आहे आणि या केळीच्या बागेमध्ये जर आपण बघाल तर मला केळीमध्ये, पपईमध्ये ट्रीटमेंट करण्यासाठी फिरण्याची जी प्रेरणा आहे ती यांच्यामुळेच मिळाली आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की इथे त्यांची जी केळी आहे ही आम्ही खोड लावलेलं आहे, खोडवा लावला आहे आणि जवळपास 1 महिना 10 दिवसाचं हे पीक आहे. आणि आपण बघू शकता, कॅमेरा इकडे घ्या बरं, की 1 महिना 10 दिवसामध्ये हे जे खोड आहे हे जवळपास तुमचं जवळपास 2 ते 2.5 फुटाच्या हाईटला आलेलं आहे. 2.5 फुटाच्या हाईटची केळी ही आजपर्यंत कधीच 1 महिना 10 दिवसाची ती खोड तुम्हाला दिसणार नाही. तर आपण ऐकूयात बापूंच्याच तोंडून की त्यांना काय वाटतं. बापू नमस्कार.
नमस्कार.
बापू, तुमचं नाव सांगा.
कांतीलाल पाटील.
बापू, तुमचा मोबाईल नंबर पण शेअर करा.
9545748358.
बापू, तुम्ही ही केळीचा खोडवा लावलाय, साधारणतः सांगू शकाल की तारीख आठवत असेल तर?
हो. याला आपल्याला लागवड करायला असं धरून चला 1 महिना 10 दिवस झाले.
1 महिना 10 दिवस झालेले आहेत लागवडीला. तुम्ही जेव्हा खोड लावलं होतं तेव्हा तुम्हाला काय वाटलं होतं, हे खोड जगणार आहे का? कारण तुम्ही भर थंडीमध्ये त्याची लागवड केली होती.
ही लागवड आपली थंडीतच झाली. तेव्हा थंडीचा भरपूर थंडी असल्यामुळे जर्मिनेशन असं होईन असं वाटत नव्हतं, पण जर्मिनेशन छान झालं.
तर तुम्ही बघू शकता की त्यांनाच वाटत नव्हतं की ते थंडीमुळे ही उगेल की नाही उगेल, जर्मिनेशन होईल का नाही होईल, परंतु आपण त्यांना आपल्या त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून शेणखतामध्ये ग्रॅन्युअलच्या बॅग दिल्या होत्या आणि त्याच्यानंतर आता जवळपास 8 दिवसापूर्वी एक फवारणी दिलेली आहे आणि त्याच दिवशी ड्रिंचिंगही दिली. फक्त एक ड्रिंचिंग, एक फवारणी आणि रासायनिक खताच्या द्वारे आपण ज्या ग्रॅन्युअलच्या बॅग, शेणखताच्या द्वारे ज्या ग्रॅन्युअलच्या बॅगा दिलेल्या आहेत त्याचा हा त्यांना इथे रिझल्ट भेटला आहे. मी बरोबर सांगतोय का बापूसाहेब?
बरोबर बरोबर.
जसं हा व्हिडिओ आम्ही कोणताही व्हिडिओ हा फक्त सांगून बनवत नाही, तुम्हाला डायरेक्ट आम्ही व्हिडिओमध्ये बोलायला लावलेलं आहे.
नाही, आपण टाकलीच आहे ना, सत्यताच आहे ना त्याच्यात. आपण ग्रॅन्युलस टाकलंय.
बरोबर. तर तुम्ही बघू शकता की या बाजूने केळी बघा, इकडची केळीची बाग बघा, पूर्ण बाग तुम्हाला दिसत असेल तर ही पूर्ण बाग अशी बहरलेली आहे आणि प्रत्येक जे झाड आहे तुमचं 2 ते 2.5 फुटापर्यंत 1 महिना 10 दिवसात खोडाचं पीक आहे. बापू, आपण शेतकरी बांधवांना तुमच्या मार्फत काय सल्ला द्याल? थोडं पुढे घ्या वाटल्यास.
जरूर खोडवा बी लावला तर काही टेन्शन नाही. असं काही जरुरीच नाही रोप लावायला असावं. खोडव्याची बी कंडिशन ही असते, रोपाची याच्यापेक्षा छान असते, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि ग्रॅनॉल हे टाकायलाच असावं, शेणखत टाकायलाच असावं. हे टाकलं तर छान आहे. त्याचे रिझल्ट हे आहेत.
आपल्या दिलेल्या ट्रीटमेंटने तुम्ही समाधानी आहेत?
हो, बरंच छान वाटायला लागलं.
Okay okay, thank you Bapusaheb. आपले या केळीच्या निघेपर्यंत आज पहिला व्हिडिओ तुमचा बनवत आहे. आजची तारीख आहे 7 फेब्रुवारी 2025. 7 फेब्रुवारीचा मी व्हिडिओ आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी हा रिलीज करत आहे. या शेतामध्ये जर आपण बघत असाल तर प्रत्येक झाडाचा जो कोंब आहे, जे आपण म्हणतो पोगा, हा प्रत्येक पोगा तुम्हाला सरळ दिसणार आहे. तुम्ही प्रत्येक झाडाला बघा, तो प्रत्येक पोगा तुम्हाला सरळ दिसेल. कुठलाही पोगा असा वाकलेला नाही किंवा अटकलेला नाही. मला महाराष्ट्रातनं बऱ्याच लोकांचे कॉल आलेत. तुम्ही बघू शकता की हा पोगा पूर्ण जसा सरळ आहे असं तुम्हाला पूर्ण शेत जर असा तुम्ही व्हिडिओ बघितला तर पूर्ण शेतात पोगे एकदम छान आहेत, व्यवस्थित आहेत, सुटेबल आहेत. तर मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना नक्की विनंती करेल की जर आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, पिकाची जोमदार वाढ करायची असेल तर तुम्ही नक्की कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे. माझा मोबाईल नंबर आहे 8888904777. Thank you, thank you very much.